नमस्कार मंडळी, welcome back to our new blog. आणि आज गणेश चतुर्थी आहे, तर गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आमच्याकडे बघा काय चालला.
आईसोबत आज काकी असा.
<laughs> बटाटे वडे. आणि आज आरती. आता आमच्याकडे कसं आरती पहिल्या दिवशी सगळेजण येतात, नंतर म्हणजे आपापल्या वाडीनुसार आरती होतात. तर त्याच्यासाठी म्हटलं आज वडे करूया. तर वडे आणि चटणी आहे. तर चटणी आज म्हणजे काकीच्या पद्धतीची आहे, शेवाची चटणी.
हा, वेगळी होती या चटणी आज. आम्ही काय आता थोड्या वेळानंतर आरतीक निघतलो आणि
शेव चटणी आहे, शेवाची चटणी.
जावच्या अगोदर घराकडचं वातावरण असा आज.
हे बघा. आणि आम्ही अर्ध जेवण हे करतो, अर्ध जेवण थंय करतो, असं चालला दोन शेगडे असल्यामुळे. आणि तिकडची नवीन शेगडी आता थोडीशी नाही तर परत नंतर देवघर असं जेवण करत नाही, थंय नाही, ते थोडासा करतो, बाकी सगळं हे करतो. कारण पाईप तिची क्लिप मिळत नाही, तर ती उद्या मिळत, आज दुकान बंद.
बनवूक काय दोन्हीकडे सोपे असतात, दोन्हीकडे ओटे असतात आणि फास्ट पण होता.
आणि फास्ट होता.
हा.
पटापट होता, अर्धी थडे अर्धी आहे असा.
परत कुठे टाकू?
परत एक काकी थोडी देखरेख करता.
काकी डायरेक्ट त्या साईड. जयची मम्मी हे बघा. हा.
आणि आपले बरेचसे बोरवलीचे कस्टमर आहेत, तर ही पण बोरवलीक राहतात, हनुमान टेकडी ना.
बोरिवली हनुमान टेकडी.
ही भांडूपच्या भांडूपवाले आणि कुर्ल्यावाले हेडफोन घालून गाणी ऐकतात बाहेर.
म्हणजे डायरेक्ट खालच्या घराकडे येलो. काका रेडी जाऊन बसलेले होते बघा. आरतीवाल्यांची वाट बघतो. आत्ता आरती चालू होती आपल्या पटापासून आणि संध्याकाळी तुमका दाखवते कशा प्रकारे वाटता घरात. झाला, बाहेरचा पण दाखवूया. बाहेर आहे बघा असा मस्त अशी तोरणं सोडलो या साईडना आणि असा वाटता.
आणि मंडळी, खूप पाऊस पडत आहे.
ही एक लाईट लावून ठेवलो, येणाऱ्यांका दिसाक चांगला मस्त. आणि पाऊस कंटिन्यू चालूच, पाऊस थांबाकच नाही अजिबात. तर आता सगळे इले की आपण पण आता आर्थिक सुरुवात होते आपल्या इकडे खाली खालच्या घरापासून. त्याच्यानंतर मग पाचव्या घर आपला असा आपल्याकडे येतले. चला म्हणजे टाइम झालो. पाऊस काय थांबाचा नाव घेणार नाही. का नाही माझा घड्या खय ठेवले तर आठवणार नाही. जय जय चल.
नको.
छत्री नको.
भिजत जायचा.
नाही, दोनच छत्री आहेत वाटतं. एक आपण ते गावना नाही.
भिजत जायचा.
अरे जिमी, जिमी.
गणपती बाप्पा मोरया. सुख करता दुःख हर्ता वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची. पुरवी पुरवी प्रेम, पुरवी पुरवी प्रेम. कृपा दयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, उटी शेंदुराची. कंठी झळके माळ, कंठी झळके माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना पूर्ती. रत्नांगत हारा तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा. चंदनाची उटी, चंदनाची उटी, कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, शोभतो बरा. गुणगुणते पुढे, गुणगुणते पुढे, चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, फणीवर वंदना. सहस्रतोंड वक्र, सहस्रतोंड वक्र, सुंदर त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, वाट पाहे सदना. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे, वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना पूर्ती. काही लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूर्ण, भावे ओवाळीन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा, पूजा करावा प्रगती त्वया. करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण हरि कृष्ण दामोदरं वासुदेव हरि. श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया.
आरती तर मंडळी झालेली आहे आणि आता घरातले मेंबर आहेत, काका पुढे गेलेत आरती.
आता कोणत्या काका बघा.
कसा? भारी भारी.
कसे झाले रे वडे?
10 out of 10.
किती?
10 out of 10.
11.
11, 11.
भाई काय विचारा, भाई कसे आले?
भाई कसे आले? दिव्या कसे आले? आज विचारून घेऊचा होता, खालच काय
तू खाले?
नाही.
घे घे.
दे.
एक एक देतो दिव्या केक, काका केक, पप्पा केक.
हो,
खाऊन गेला.
तुला खाया. दीदी खाऊन गेला.
खातील ना, एक नाही खाणार कशाला, एकच माणूस बाहेर आला. एक बस झाला त्यांना. कोणाला? दादू काकांना.
तर मंडळी, जसं की आपण बोललो की पुढच्या आरतीसाठी काका गेलेले असत आणि आपण घराचकडे असो, कारण एक प्रमोशनल व्हिडिओ असता त्याचा एडिटिंग हा, परत ब्लॉग हा त्याचा पण एडिटिंग हा. आणि बाकी आता काकांका बरोच वेळ लागतलो, रात्री नाही म्हटलं तरी 12:30पर्यंत येतले, कारण जसं आई बोलली पहिल्या दिवशी मोठी आरती असता पूर्ण अख्ख्या पाट्याची, त्यानंतर आता उद्यापासनं वाडी वाईज होतली आरती. मग घरं पण कमी असत वाडीतली आणि लोकं पण कमी असतात. तर आता काय नाही, आता जेवणाची तयारी चाललेली असा, जेवण करायचं आणि लगेच आपण एडिटिंगला जाऊन बसायचा. आणि बघूया आता जो तुमका वातावरण दाखवते. बाकी तुम्ही बघतायच कसं वाटतं जे घरात सगळे असतात तेव्हा भरलेले.
भारी वाटतं, एकदम भारी.
कसं एकदम भारी कसं?
असा चांगला भरले वाटतं घर ना, भारी वाटतं.
हां. भरलं वाटलं का भारी वाटतं?
हा.
आणि काय?
आणि काय नाही, बस एवढं.
आणि बरेच जण विचारत असतात कुठे राहतोस तू मुंबईला?
मुंबईला भांडूपमध्ये.
मुंबईला भांडूपला राहतो जय. जर तुम्हाला काय पाहिजे असेल आमच्याकडनं मसाला वगैरे तर जयकडे पाठवून देतो. हां, आणि मंडळी सध्या जास्त करणं ऑर्डर असत ते ऑनलाईन सध्या चालू नाही आहेत, म्हणजे जास्त वेळ देऊक मिळणार नाही तिकडे. मेसेज पण सध्या कमी असतात आणि आम्ही व्हिडिओ पण सामानाचं टाकूक नाही, कारण व्हिडिओ पडल्यानंतर भरपूर सारे ऑर्डर्स असतात आणि लोक पण भरपूर येत असतात, तुमका माहितीच असा. तर सध्या तिकडे जरा जास्त वेळ देतो आणि जास्त करणं सगळं सामान तर अवेलेबल असा, जास्त ऑर्डर घराचकडे येऊन सध्या घेऊन जातात. कालपासून चालू झालेले आहेत घेऊन जाऊ, आपल्या घरात पण जोरदार गोष्टी चालू आहेत. तर जाऊया. तरी पण कोणा ऑर्डर जर करूचो असलं तर तुम्ही करू शकता, कारण बरेच जण गावात गेलेत तर डायरेक्ट मसालो घराकडे येतात आणि घेऊन जातात. घर आमचा कुडावरनं एकदम जवळ हा, 6 किलोमीटर असा, मेन हायवेपासनं 3 किलोमीटर. आणि कोणाक पण विचारलं माझं नाव Omkar पालवचं घर कुठे तर कोण पण सांगताला तुमका. तर जाऊया आतमध्ये आणि काय करूया, पेटपूजा.
पेटपूजा.
चला.
तर मंडळी जाऊया आपण घरी. जेवणाची व्यवस्था झाली आहे आतमध्ये, बघू शकता.
नाही, आपण तसं नाही होत. आता ती बिंदास झाली.
अशा प्रकारे
ती बिंदास झाली.
काय अशा प्रकारे
टेन्शन नाही.
जेवणाची व्यवस्था. जेवायला जाऊया आपण.
काय काय काय
ह्या घे थोडे.